आम्हाला पंधरा हजार पण पाहिजे आणि आमची सुरक्षा देखील पाहिजे. महाडमधील मंगळागौरीमध्ये महिलांनी दिले सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याला उत्तर. करोडपती ताईंनी दीड हजार नको म्हणणं चुकीचे. शिवसेना ग्रामीण मंगळागौरी स्पर्धेची धमाल, मस्ती आणि बक्षिसे. सिने अभिनेत्री शिवानी बावकरसह आमदार भरत शेठ गोगावले यांची उपस्थिती. महिला मंगळागौरी कार्यक्रमात महिलांनी सुप्रिया सुळे यांना दिला घरचा आहेर. शिवसेना महिला आघाडी महाड तालुकातर्फे सालाबादप्रमाणे यंदा देखील महिलांसाठी खास मंगळागौर स्पर्धेचं आयोजन गुरुवार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय सभागृहातील नाट्यगृहात करण्यात आले होते. ग्रामीण क्षेत्र मर्यादित या स्पर्धेला एकोणीस समूहाने सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकासाठी रोख रुपये पंधरा हजार, द्वितीयासाठी अकरा हजार तर तृतीयासाठी सात हजार रुपये आणि आकर्षक स्मृतिचिन्ह अशी बक्षिसांची रेलचेल होती. टीव्ही सिनेस्टार शिवानी बावकर हिची विशेष उपस्थिती स्पर्धेचे प्रमुख आकर्षण होते. स्पर्धेचे उद्घाटन महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी सुषमा गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत कन्या कोमल गोगावले, स्नुषा साधना विकास गोगावले, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख निलिमा घोसाळकर, पंचायत समिती माजी सभापती सपना मालुसरे, माजी सरपंच प्रणाली सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या मध्यंतरी आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली होती. अत्यंत रंगतदार झालेल्या या स्पर्धेमध्ये नांदगाव खुर्द महिला मंडळाने प्रथम, सोमजाई ग्रुप आसनपोई मंडळाने द्वितीय तर श्री गणेश ग्रुप चांभारखिंडच्या महिलांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच अन्य सहभागी सर्व समूहांना स्मृतिचिन्ह व रोख रक्कम दोन हजार रुपये प्रत्येकी देण्यात आले. तालुक्यातील पाच विभागातून चिठ्ठीद्वारे लकी ड्रॉ काढून विजेत्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आले. टीव्ही सिनेस्टार सोनिया जगताप रुपवते आणि मिस खोपोली मिसेस खोपोली इव्हेंटचे आयोजक सूत्रसंचालक प्राध्यापक मुकेश रुपवते यांनी स्पर्धेचं चोख परीक्षण केले. संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सानिका राजगुडे यांनी केले. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल सपना मालुसरे यांनी तमाम महिला कार्यकर्त्यांना मनःपूर्वक धन्यवाद दिले असून या कार्यक्रमातून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या वारंवार आम्हाला दीड हजार नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे असं वक्तव्य करत असल्याचं प्रसारित होत असल्याने यामध्ये आता सर्वसाधारण महिलांनी उडी घेतली असून सुप्रियाताई सुळे ह्या करोडपती आहेत, त्यांना दीड हजाराची गरज नाही. आम्हाला सरकारने दिलेले आमचे दीड हजारही पाहिजे आणि आमची सुरक्षा देखील पाहिजे, अशा पद्धतीची चोख उत्तरं देत सुप्रिया सुळे यांना घरचा आहेर दिलाय. तर आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभ्या राहणार असून आमदार गोगावले या आमच्या भावाला चौथ्यांदा आमदार करण्यासाठी कंबर कसून काम करणार आणि विजयी चौकार मारणार असा ठाम विश्वास व्यक्त केलाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
हे म मला तर म्हणायचं काही विरोधक हे बोलायसाठीच असतात, त्यांचं कामच असतं विरोधकांना बोलण्याचं. पण दीड हजार रुपये हे श्रीमंत लोकांची गोष्ट झाली की आम्हाला दीड हजार रुपये नको आहेत म्हणून, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना दीड हजार म्हणजे पण भरपूर झाले. आजपर्यंत सरकारने आमच्यासाठी बरंच काही महिलांसाठी उपाययोजना केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल सर्वप्रथम आम्ही सरकारचा आभार मानतोय. आणि दीड हजाराचं जर म्हणाल तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की दीड हजार रुपये नको आहेत पण मुलींचं संरक्षण पाहिजे. तर सरकार ज्याप्रमाणे आपल्याला लाडकी बहीण योजनेचे जर दीड हजार रुपये देत आहेत त्याचप्रमाणे आपल्याला संरक्षणही ह्यापुढे देणार आणि ह्यापुढे देतही राहणार आहे सरकार. कसं आहे माहिती आहे का, आजच्या नव्यान पिढीला मला तरी असं वाटतंय की मंगळागौर ती लोकं विसरलेली आहेत. आमच्यासारख्या पिढीला तरी मंगळागौर आता शेठनी आमच्यासाठी मंगळागौरचा एक कार्यक्रम राबवला आहे, तर आम्हाला मंगळागौर काय आहे हे आमच्या कदाचित पुढच्या पिढीलाही माहीत पण पडेल किंवा नाही हे मला माहीत नाही, पण निदान आम्ही ह्या शेठनी ह्या कार्यक्रमातून आम्ही निदान मंगळागौरीचा खेळ तरी खेळू शकतोय आणि त्यांनी आमच्या महिलांसाठी हा खेळ ठेवलेला आहे त्यांनी.
आम्हाला दीड हजार ही हवेत आणि सुरक्षाही हवे. आमचे आमदार म्हणजे गेल्या पंधरा वर्षामध्ये महाड तालुक्यामध्ये अशीही एकही घटना झाली नाही की तर महिलांना कमी समजलं जात आहे, महिलांवरती अत्याचार होत आहेत, हिंदू मुस्लिम वाद होत आहेत. त्याचं कारण म्हणजे आमच्या सर्वांचे लाडके आमदार भरत शेठ गोगावले, ते रायगड जिल्ह्याचे पालकत्व अगदी खंबीरपणे पार पाडत आहेत.
अ, मी मला एवढंच बोलायचं आहे की आमचे आमदार लाडके अ, भरतशेठ गोगावले हे आमच्यासाठी खूप अ, धडपडत आहेत आणि आम्हाला स रक्षण अ, म्हणून आम्हाला खूप सहकार्य करतायत आणि आम्हाला दीड हजार रुपये मुख्यमंत्र्यांनी दिलेत, हेही आम्हाला पाहिजेत आणि आम्हाला अ, रक्षणही हवेत. आम्हाला आमच्या आशा सेविका, सी आर पी, अंगणवाडी सेविका ह्यांनाही चांगलं मार्गदर्शन दिलं आणि त्यांच्या ह्याच्यानी पण आम्हाला असं कामाचं म्हणजे आम्ही घरातच होतो, आम्ही त्यांच्यामुळं बाहेर पडलो आहे. आम्हाला जो तुम्ही मान दिलात, आम्हाला जो पद दिलाय, त्याच्यामुळं आम्हाला बाहेरची दुनिया बघायला भेटले. एवढंच बोलायचं आहे.